जिवंत जमीन हे सेंद्रिय शेतीचं केंद्रबिंदू आहे, नाही का मंडळी? ती तयार करण्यासाठी जमिनीतील सेंद्रिय कर्बाच्या प्रमाणात दोन टक्क्यापर्यंत वाढ करणं गरजेचं असतं. सध्या महाराष्ट्रातील जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण खूपच कमी, म्हणजे किती आहे तर शून्य पूर्णांक आठ टक्क्यांपेक्षाही कमी झालं आहे. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाची उपलब्धता करण्यासाठी पिकाचे सर्व प्रकारचे शिल्लक अवशेष शेतातील जमिनीमध्ये गाडले जातील किंवा त्यापासून कंपोस्ट बनेल याकडे लक्ष द्यावं लागेल. उदाहरणार्थ शेतातील काडी, कचरा, धसकट, पिकाचा अवशेष, पालापाचोळा, निंदन केलेलं गवत, पीक उत्पादनाचे टाकाऊ घटक अशा पदार्थांना शेणखताची जोड दिल्यास ते लवकर कुजतात. त्यांच्याद्वारे सेंद्रिय शेती पद्धतीमध्ये जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण दोन टक्क्यांपर्यंत निश्चितच नेता येईल. सेंद्रिय कर्ब कमी होण्याची काही कारणं आहेत, ती कारणंसुद्धा आपण समजून घेतली पाहिजे. यातील पहिलं कारण आहे रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर. दुसरं कारण जमिनीत कुजणाऱ्या गोष्टींचं कमी होणारं प्रमाण. तिसरं कारण पीक फेरपालट न करणे. चौथं कारण पीक अवशेष जाळणं. पाचवं कारण सातत्यानं जमिनीची मशागत झाल्यामुळे जमिनीला विश्रांती न देणं. सेंद्रिय कर्बाचं महत्त्व काय तेही समजून घेऊया. जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारला की जमिनीचं भौतिक आणि रासायनिक गुणधर्मांमध्ये मोठी सुधारणा होते. उदाहरणार्थ द्यायचं तर जमिनीचा सामू उदासीनच्या जवळपास येतो, माती कणांची जलधारण क्षमता वाढते, अतिरिक्त पाऊस आणि अन्य स्थितीमध्ये पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होतो. परिणामी जमीन अधिक काळ वापसा स्थितीमध्ये राहते. जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची आणि अन्य जैविक घटकांची संख्या वाढते. त्यामुळे काय होतं तर जमिनीची एकूणच सुपीकता वाढण्यास मदत होते. सेंद्रिय शेतीप्रमाणेच eco farming, eco friendly farming, ecological farming, natural farming, biological farming, biodynamic farming, bio intensive farming, conservative farming, no tillage farming, zero tillage farming, minimum tillage farming, permaculture, permanent agriculture, regenerative agriculture, indigenous agriculture, alternate agriculture अशी सेंद्रिय शेतीला जवळ जाणाऱ्या पद्धती देशविदेशात सध्या प्रचलित झालेल्या आहेत. त्यामध्ये फारच थोडा फरक आहे, मात्र या सर्व प्रकारामध्ये जमिनीची सुपीकता आणि त्यातील सेंद्रिय कर्ब अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सेंद्रिय शेतीच्या कोणत्याही प्रकारामध्ये आपण आपली शेती नेणार असू तर त्याकडे प्रथम लक्ष दिलं पाहिजे. आता सेंद्रिय निविष्ठांची निर्मिती नेमकी कशी करायची तेही तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी पिकांचं व्यवस्थापन करताना सेंद्रिय निविष्ठा, जैविक निविष्ठा, वनस्पतीजन्य निविष्ठा यांची बीज प्रक्रिया, अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन, कीड, रोग आणि तणांचं व्यवस्थापन करण्यावर भर दिला पाहिजे. सध्या सेंद्रिय निविष्ठांचं उत्पादन करणाऱ्या कंपन्या कमी आहेत, त्यामुळं निविष्ठांचं स्रोतही मर्यादित आहेत. त्यांची उपलब्धता, गुणवत्ता आणि दर्जाही चांगला नसतो. त्यामुळे सेंद्रिय पद्धतीनं शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने स्वतः अनेक निविष्ठा घरगुती पातळीवर किंवा गट पातळीवर तयार करून वापराव्या लागतात. त्यामुळे या निविष्ठा उपलब्ध होत नाहीत. अशा निविष्ठांच्या निर्मितीसाठी शेतकऱ्यांच्या गटानं किंवा शेतकरी कंपन्यांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. यामध्ये उदाहरणार्थ गांडूळ खताचं उत्पादन, कडुनिंबाचं अर्क, दशपर्णी अर्काची निर्मिती करणं अशा निविष्ठांसाठी, सेंद्रिय निविष्ठांसाठी शेतकरी कंपन्यांना किंवा शेतकरी गटांना पुढाकार घेणं गरजेचं झालं आहे. ही माहिती आपल्यासाठी घेऊन आलं होतं Salam Kisan. Salam Kisan हे सुपर ॲप असून त्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध सेवा आणि उत्पादनं उपलब्ध करून दिली जातात. त्यासोबतच शेतकऱ्यांना पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेससुद्धा दिल्या जातात. या माहितीसोबत इथेच थांबतोय. पुन्हा भेटू नवीन भागामध्ये. धन्यवाद.